मिरजेत बेकायदेशीर कत्तल केलेल्या जनावरांचे मांस वाहतूक पाठलाग करून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी वाहन पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. चार जणांवर गुन्हा दाखल, महापालिकेचे दुर्लक्ष. मध्यरात्रीच्या सुमारास भरधाव वेगाने जाणाऱ्या टाटा इंट्रा या चारचाकी वाहनाचा संशय आल्याने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून बेकायदेशीर जनावरांची कत्तल करून मांस वाहतूक करणारे वाहन पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. पकडलेले गोमांस असल्याचा संशय श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या प्रकरणी जाफर अमजद बेपारी वयवर्ष वीस, आफताब शाहरुख सय्यद वयवर्ष चोवीस, तबरेज रफिक बेपारी वयवर्ष चौतीस, मिरज सादिक हरुण बेपारी वयवर्ष बत्तीस, सर्व राहणार मिरज या चार जणांवर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ऐंशी हजार रुपये किमतीचे मांस, एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची चारचाकी वाहन असा दोन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी पकडलेला आहे. महापालिका क्षेत्रामध्ये बेकायदेशीररित्या जनावरांची कत्तल कर सुरू असल्याचा आरोप श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी व्यक्त केला आहे. सदरचे मांस हे वैद्यकीय तपासणीला पाठले पाठवलेलं असून याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.
मिरजेतील शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना निदर्शनास आली. गाडीला थांबवायचा प्रयत्न केला असता गाडी थांबली नाही. ही गाडी भरधाव वेगानं जाऊन किल्ल्याच्या उतरतीला जो सिद्धार्थ चौक आहे तिथे ही गाडी कार्यकर्त्यांनी अडवली. तरीसुद्धा ते लोक गाडी थांबवायच्या तयारीत नव्हते. कार्यकर्त्यांनी अडवल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यामध्ये पूर्ण अशी गाडी मांसानं भरलेली आहे. हे मांस गाईचंच असा असा संशय आला होता. मात्र यातल्या आरोपींनी आता कबूल केले की हे गाईचंच हे आणि बैलांचं मांस आहे आणि कापण्यासाठी इथं मिरजेत कत्तल करून दुसरीकडे हे एका कार्यक्रमासाठी गोमांस घेऊन जाणार होते. साधारण एक हजार किलोपेक्षा जास्त या गाडीमध्ये गोमांस आहे. याच्यापूर्वी पण मागच्या महिन्यामध्ये आपण जर्सी गाईची वासरं, देशी गाईचे वासरं, त्यानंतर बैलं ही साधारण एक चार ते पाच आपण कारवाया केलेल्या आहेत. वारंवार पोलिसांच्या निदर्शनास आपण आणून देतोय. मिरज पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहेच, मात्र चोरून जे काय हा प्रकार चाललेला आहे, निष्पाप वासरांना मारण्याचा आणि हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचा हा जो काय प्रकार चालू आहे त्याबद्दल पोलिसांनी अत्यंत म- तातडीनं या मिरजेतील गुरुवार पेठेतील या अवैधरित्या असलेल्या कत्तलखान्यावर कारवाई करावी आणि ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं कारवाई करण्यात येत आहे की जे काही गोमांस संदर्भात जी काही कलमं आहेत ती घालण्यात आलेली आहेत की हे गोमांस कुठून आलं, यासाठी कुठली जनावरं वापरली गेली, कुठं कापण्यात आलं, त्याचा परवाना आहे का, त्याचा सगळा तपास करत आहेत. मात्र मिरज पोलीस प्रशासनानं जातीने यात लक्ष घालावं आणि हा सगळा प्रकार लवकरात लवकर थांबला पाहिजे. शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांकडून नाहीतर इथून पुढं आंदोलन करण्यात येईल. गुरुवार पेठेत जे काय अवैधरित्या कत्तल होत आहे गायींची आणि बैलांची, ती लवकरात लवकर नाही थांबली तर शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.